Hi, good morning. आपल्यापैकी बऱ्याच जणींनी आयकियाच्या प्रोडक्टबद्दल ऐकलं आहे, पाहिलं असेल. तर मीही खूप ऐकून आहे आयकियाबद्दल, पण मला कधी आजपर्यंत जाणं शक्य झालं नाही. पण मी असे काही प्रोडक्ट छोटे छोटे ऑनलाईन ऑर्डर करत असते. त्यापैकीच हे प्रोडक्ट, दोन ऑइल बॉटल्स छोट्या आणि हे तीन काही आर्टिफिशियल प्लांट आहेत. पण मी जसे एक्सपेक्ट केले होते त्यापेक्षा थोडे छोटे आहेत हे. ज्या तुम्ही ऑइल बॉटल पाहिल्या त्या मला 600 रुपये, 599ला दोन आणि हे जे तीन प्लांट्स आहेत हे 250 रुपयाला तीन असे मिळाले आहेत. क्वालिटी अगदीच छान आहे यांची. हा जो मिल्क फ्रोदर आयकियामधून मी ऑर्डर केला आहे हा बऱ्याच जणींना आवडला. तर हा फ्लिपकार्टवर सुद्धा अवेलेबल आहे, पण तिथे डिस्काउंट नाही मिळते, ओरिजिनल प्राईजवरती आहे 399. पण मला हा डिस्काउंट आयकियाच्या सेलमधून फक्त 99 रुपयाला मिळाला आहे आणि खरंच मी वापरून पाहिला आहे, अगदीच छान आहे. हे काही सिलिकॉनचे फूड कवर आहेत, अगदीच हाय क्वालिटीचं सिलिकॉन आहे, चांगले आहेत. 250 रुपयाला तीन हे मला मिळालेले आहेत. बरं, बऱ्याच जणींना हे माहिती नाही आहे की आयकियामधून ऑनलाईन शॉपिंग कशी करायची. तर www.ikea.com असं तुम्ही गुगलवरती सर्च करा आणि त्यांच्या वेबसाईटवरून जाऊन लॉग इन करून अथवा बिना लॉग इनचं ॲज अ गेस्ट म्हणून सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. ऑर्डर केल्यापासून अगदी 3-4 दिवसातच मला ऑर्डर रिसीव्ह झाली आहे, पण यांना प्रीपेड करावं लागतं, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही.